शाळेत जरा धिंगाणा घालू नका आज. आणि कपडे स्वच्छ ठेवा. आवर पटकन. हो ग. आई येते ग.
हे असंच आपल्या बेजबाबदारपणामुळे आपलाच कचरा एक दिवस आपल्या चांगलट येणार. आपला परिसर आपले घरच आहे ही जाणीव मनात निर्माण होऊ द्या. हा निर्धार स्वच्छतेचा, आरंभ परिवर्तनाचा.
आपण आपल्या पुढच्या पुढच्या पिढीला काय देणार आहे? अस्वच्छता का स्वच्छतेचे धडे? आचरणामध्ये जर नाही आणलं तर मग ते काय शिकणार? जे आपण अस्वच्छते रोजच्या जीवनामध्ये जे वागतो तीच आपली मुलं त्याचं अनुकरण करणार आहेत. मग आपल्यामध्ये बदल घडायला नको. फक्त तो बदल व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती नको किंवा स्टेटस ठेवण्यासाठी नको आहे, तो आचरणात आणण्याची गरज आहे. म्हणून स्वच्छतेसाठी आपण स्वतःहून आपल्यामध्ये बदल घडणं गरजेचं आहे आणि बदल करणं गरजेचं आहे. तरच आपण आपल्या पुढच्या पिढीला त्याप्रमाणे स्वच्छ जीवनाकडे आणि स्वच्छ पर्यावरणाकडे नेऊ शकतो.